नमस्कार. आता देशमुखांच्या घरी काव्या आणि जीवाची मैत्रीण आलेली असते, कारण त्यांचं लग्न झालं आहे असं तिला वाटतं, म्हणून त्यांना कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी ती मैत्रीण घरी आलेली असते. आता त्या मैत्रिणीला बघून पा जीवाला जरा धक्काच बसतो, कारण जीवाला वाटतं जर हिने सगळ्यांना सांगितलं तर वाटच लागेल, होत्याचं नव्हतं होईल. आता ती मैत्रीण आल्या आल्या लगेच जीवा तिचा हातात हात मिळवतो आणि तिला बसायला सांगतो. तेव्हा लगेच नंदिनी पुढे येते आणि म्हणते, हाय जीविका. तेव्हा अनिशा म्हणते, मी जीविका नाही, माझं नाव अनिशा आहे. तेव्हा आता नंदिनीला जरा वेगळं वाटतं, कारण त्यांची एक मैत्रीण आहे जीविका असं नंदिनीला सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच जीवाची मैत्रीण अनिशा म्हणते, अरे काव्या कुठे आहे? तुला ही हा बुके तुझ्यासाठी नाही तर काव्यासाठी आहे. तुला माहीत आहेत ना तिला किती फुलं आवडतात. काव्या कुठे आहे? मला भेटायचं आहे तिला आणि लग्न झाल्यावर ती कशी दिसते हे मला बघायचं आहे. आता ही अनिशा असं काय बोलते हे कुणालाच काही समजत नसतं. जीवा तिला तिकडून खुणावत असतो की काही बोलू नकोस, काही बोलू नकोस, पण हे काही त्या अनिशाला समजत नाही. ती म्हणते, अरे जीवा असा का शांत बसलायस? अरे काव्याला बोलव ना, कुठे आहे ती? तुमच्या बेडरूममध्ये आहे का? तेव्हा आता जीवा काहीच बोलत नाही. तेव्हा अनिशा म्हणते, अरे बोलव ना, काव्या काव्या, अरे मला बघायचं आहे तुमच्या दोघांचं लग्न झाल्यावर ती कशी दिसते, मला तुमच्या लो- दोघांच्या लग्नाला यायला जमलं नाही, सॉरी हा. आता मात्र अनिशा असं बोलतात, मालिनी, नंदिनी आणि विक्रमच्या पायाखालची जमीन सरकते, ही अशी का बोलते? तेव्हा आता जीवा म्हणतो, अगं अनिशा असं काय करते, अगं माझं आणि नंदिनीचं लग्न झालं आहे. तेव्हा अनिशा म्हणते, कोण नंदिनी, काय बोलतोयस तू? अरे तुझं तर काव्यावर प्रेम होतं ना. आता मात्र अनिशाने सगळंच भांडं फोडलेलं असतं. आता नंदिनीच्या हातामध्ये जो ग्लास असतो, तिने अनिशासाठी पाणी आणलेलं असतं, ते तो ग्लास खालीच पडतो. आता नंदिनी जीवाकडे बघत राहते. तेव्हा मालिनी म्हणते, जीवा ही काय बोलते, नक्की तुझं काय चाललंय, तू आमच्यापासून काय लपवलं आहे जीवा, सांगशील का आता तरी खरं? तेव्हा आता अनिशा म्हणते, काकू तुम्हाला माहीत नाही का, अहो जीवाचं आणि काव्याचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि तेच दोघं लग्न करणार होते, मला वाटलं त्यांचंच लग्न झालं म्हणूनच त्यांना मी अभिनंदन त्यांचं करण्यासाठी इथे आले आहे. हा तर म्हणतो की याचं नंदिनीसोबत लग्न झालं आहे, याची बायको नंदिनी आहे, हे कसं शक्य आहे आणि कोण नंदिनी? तेव्हा जीवा म्हणतो, ही बघ ही नंदिनी, ही माझी बायको. तेव्हा अनिशाला धक्का बसतो. अनिशा म्हणते, मग काव्या कुठे आहे आणि तुझ्या प्रेमाचं काय झालं, तुम्ही दोघं लग्न करणार होतात ना? आता मात्र नंदिनीला असं समजतात, नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नंदिनी म्हणते, जीवा आता तरी खरं बोला, ज्या दिवशी मी तुम्हाला विचारलं के म्हणजे कोण तेव्हा तुम्ही काहीच सांगितलं नाहीत. के म्हणजे काव्या, माझी बहीण काव्या हो ना? तेव्हा जीवा म्हणतो, हो, माझं आणि काव्याचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. तेव्हा मालिनी म्हणते, होतं म्हणजे? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, म्हणजे तिने जेव्हा दादाशी लग्न केलं तेव्हाच ते प्रेम मेलं. नंदिनीला आता खूपच वाईट वाटतं. नंदिनी रडत रूममध्ये जाते आणि खूपच रडत असते. ती ओक्साबुक्सी रडत असते की इथे काव्याची का एवढी चिडचिड होते, तिचा जीव का गुदमरतो हे आता मला समजलं. म्हणजे तिचं जीवावर प्रेम आहे. जर तिचं जीवावर प्रेम होतं तर तिने मला सांगायचं ना, का सांगितलं नाही या दोघांनी? नाही नाही, दोन प्रेम करणाऱ्या लोकांनी एकत्र आलंच पाहिजे. आता जीवा आणि काव्याने एकत्र आलंच पाहिजे असं नंदिनी म्हणते. आणि नंदिनी म्हणते काही झालं तरी मी आता जीवाला डिवोर्स देणार आणि त्या दोघांना एकत्र आणणार. तर आता नंदिनीने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.